मंत्री धनंजय मुंडेंची दोन वेळा भेट घेतल्यामुळे टीकेचे धनी झालेल्या आमदार सुरेश धस यांनी पुन्हा एकदा वाल्मिक कराड आणि मंत्री धनंजय मुंडेंवर नवीन गंभीर आरोप केले. चार हजार पानी कागदपत्रांचे गाठोडे दाखवत त्यांनी गुरुवारी आष्टी येथे पत्रकार परिषद घेतली. त्यात तत्कालीन कृषी मंत्री मुंडेंच्या वरदहस्ताने कृषी विभागात तब्बल तीनशे कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा दावा सुरेश धस यांनी केला. यातील खळबळजनक आरोप म्हणजे कृषी विभागातील कृषी सहाय्यक ते उपसंचालक पदापर्यंतच्या बदल्यांसाठी शंभर कोटी रुपयांची तडजोड करण्यात आल्याचं धस म्हणाले. त्यांनी अधिकारी, कर्मचारी अशा पंच्याहत्तर पदांच्या नावांसह बदल्यांचं रेट कार्ड जाहीर केलंय. कोणत्या पदासाठी किती रक्कम घेतली जात होती व त्यातील किती रक्कम ही धनंजय मुंडेंना मिळत होती, यामध्ये आणखी कुणाकुणाचा सहभाग आहे? मुंडेंच्या विश्वासातील कोणत्या माणसांनी ही माहिती सुरेश धसांना पुरवली आहे? धस यांनी मुंडेंना कोणतं नवं चॅलेंज दिलंय? सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. Beed जिल्ह्यातील संतोष देशमुख हत्याकांडानंतर समोर आलेल्या विविध प्रकरणांमुळे मंत्री धनंजय मुंडेंच्या अडचणीत दिवसेंदिवस वाढ होतीये. मागील दोन महिन्यांपासून मुंडे विरुद्ध धस हा टोकाचा संघर्ष पाहायला मिळतोय. धस यांनी यापूर्वीही कृषी विभागातील अनेक घोटाळे समोर आणले होते. आता पुन्हा एकदा त्यांनी गुरुवारी आष्टी येथे पत्रकार परिषद घेऊन मुंडे कृषी मंत्री असतानाच्या नवीन घोटाळ्यांचा गौप्यस्फोट केलाय. धस म्हणाले, त्यावेळी कृषी विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बदल्या, पदोन्नती आणि कर्मचाऱ्यांच्या गैरव्यवहाराच्या चौकशा बंद करण्यासाठी देखील मोठ्या प्रमाणात रक्कम वसूल केली जात होती. कोणत्याही पदासाठी स्वतःच्या जिल्ह्यात, तालुक्यात बदली करण्यासाठी, कुटुंबाजवळ राहण्यासाठी म्हणून मंत्री स्तरावर होणाऱ्या बदल्यांमध्ये कमीत कमी अडीच लाख रुपये द्यावे लागत होते. तर पदोन्नती प्रक्रियेतील ज्या अधिकाऱ्यांची चौकशी सुरू आहे त्या चौकशा बंद करण्यासाठी पंचवीस लाख ते एक कोटी रुपये घेतले जात होते. या सर्व पदोन्नती आणि बदल्या नियमबाह्य पद्धतीने करून कर्मचाऱ्यांना पदस्थापना दिली जात होती. वास्तविक पाहिलं तर नागरी सेवा मंडळाच्या शिफारशीशिवाय या बदल्या करता येत नाही, परंतु dhananjay munde यांनी सत्तर ते ऐंशी टक्के बदल्या या स्वतःच केल्यात. या सर्व बदल्या व पदोन्नतीमध्ये तत्कालीन कृषी मंत्री dhananjay munde, कृषी विभागातील अधिकारी प्रशांत भामरे व रवी किरण पाटील यांचा समावेश आहे. त्यासाठी यांनी कृषी आयुक्तालय स्तरावर व संपूर्ण महाराष्ट्रात ठराविक एजंटची नेमणूक केलेली होती. प्रशांत भामरे व रवी किरण पाटील यांचे सीडीआर रिपोर्ट, वैयक्तिक आणि कार्यालयीन दूरध्वनीचे डिटेल्स आणि व्हॉट्सअपवरील कॉल याची संबंधित कंपनीकडून माहिती मागवल्यास सर्व एजंटची नावे बाहेर पडतील. बदलांच्या संदर्भातला हा शंभर कोटींचा भ्रष्टाचार कोणत्या पदासाठी किती दर आकारला जायचा याची सर्व माहिती dhananjay munde यांच्याच विश्वासू सहकाऱ्यांनी आपल्याला दिल्याची कबुली धस यांनी दिली आहे. त्यामध्ये तत्कालीन कृषी उपसचिव संतोष कराड, भामरे, पवार यांचा समावेश आहे. या भ्रष्टाचाराच्या संदर्भात आपण सर्व स्तरावर रीतसर तक्रार करणार असून एसीबी, ईडी आणि सीबीआय मार्फत या घोटाळ्यांची चौकशी करावी अशी मागणी करणार असल्याचं धस म्हणाले. आणि हे जर सर्व खोटं असेल तर dhananjay munde यांनी याचं उत्तर द्यावं, नाहीतर माझ्यावर अब्रू नुकसानीचा खटला दाखल करावा. त्याला सामोरं जायची माझी पूर्ण तयारी आहे, पण आता माघार घेणार नाही. कारण गैरव्यवहार हा केवळ beed पुरता नव्हता तर संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलेला होता. अंजली दमानिया यांच्यावर खटला दाखल करण्याऐवजी धनंजय मुंडेंनी माझ्यावर खटला दाखल करावा असं खुलं आव्हान धस यांनी मुंडेंना दिले. सोबतच आता बस झालं मुंडे साहेब, तुम्ही काही दिवसांसाठी तरी राजीनामा देऊनच टाका. संतोष देशमुख हत्या प्रकरणात किंवा या भ्रष्टाचारांमध्ये जर तुम्ही दोषी आढळला नाही तर पुन्हा मंत्रिपदावर येऊन बसा, अशी विनंती सुद्धा सुरेश धसांनी केली आहे. सुरेश धस यांनी बदल्यांचे रेट कार्ड माध्यमांना दिले. त्यात कोणत्या पदासाठी किती दर होता आणि त्यातील किती पैसा थेट मुंडेंना जात होता हेही दाखवलंय. तेच आता आपण पाहूयात. कृषी सहाय्यक या पदाच्या बदलीसाठी एकूण साठ हजार रुपये दर होता. त्यातील वीस हजार रुपये कृषी मंत्री तर चाळीस हजार रुपये हे विभागीय कृषी सहसंचालक यांना मिळत असत. कृषी पर्यवेक्षक या पदासाठी दीड लाख रुपये, त्यातील चाळीस हजार कृषी मंत्र्यांना तर एक लाख दहा हजार रुपये विभागीय सहसंचालकांना जायचे. बाकी सर्व पदांच्या बदल्यांचे पैसे हे थेट धनंजय मुंडेंच्या खिशात जात होते. सर्वाधिक दहा कोटी रुपये हा दर पुण्याच्या संचालक गुणनियंत्रण आयुक्त कार्यालय या पदाचा होता. त्यानंतर कृषी अधिकारी तीन लाख, मंडळ अधिकारी व कार्यालयीन कृषी अधिकारी दोन लाख, तालुका कृषी अधिकारी पाच लाख, कार्यालयीन तंत्र अधिकारी चार लाख, उपविभागीय कृषी अधिकारी सात लाख, कृषी उपसंचालक पाच लाख, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नऊ ते तीस लाख, विभागीय कृषी संचालक ठाणे विभाग ऐंशी लाख रुपये. याच पदासाठी जिल्हानिहाय वेगळा रेट होता. राज्यांतर्गत कृषी अधिकारी कीटकनाशके साठ लाख रुपये तर राज्याबाहेरील कृषी अधिकारी कीटकनाशके ऐंशी लाख रुपये, मुख्य गुणवत्ता नियंत्रण अधिकारी पुणे दोन कोटी रुपये. खत बियाणे कीटकनाशके संदर्भातील विविध पदांसाठी जिल्हानिहाय आणि विभागानुसार रेट ठरवलेला होता. तंत्र अधिकारी गुण नियंत्रण, विभागीय गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक या पदांसाठी कुठे साठ लाख, कुठे ऐंशी लाख तर कुठे एक कोटी असा दर होता. असा हा शंभर कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप मुंडेंवर केला. अशा पद्धतीनं पंच्याहत्तर पदांच्या नावांसह असलेला रेट कार्ड जाहीर करून सुरेश धस यांनी मुंडेंना चांगलंच कोंडीत पकडलंय. मुंडेंवरील या सर्व आरोपांमुळे सर्वाधिक बदनामी जर कोणाची होत असेल तर ती अजितदादा आणि त्यांच्या पक्षाची. आम्ही तर हे सर्व पाहून खुश आहोत असंही धस म्हणाले. त्यामुळे आता या नवीन आरोपांवर अजितदादा नेमकी काय भूमिका घेतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या प्रकरणाची आता सखोल चौकशी होणार का? त्यात dhananjay munde दोषी आढळले तर त्यांच्यावर कारवाई होईल का? महत्त्वाचं म्हणजे अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी मुंडेंचा राजीनामा घेतला जाईल का, की पुन्हा एकदा मुंडेंना पाठीशीच घातलं जाईल? यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.